11 वर्षांपूर्वी 8 मार्च 2014 रोजी मलेशियन एअरलाइन्सचं MH370 हे विमान क्वालालंपूरहून बीजिंगकडे रवाना झालं. बोईंग 777 प्रकारचं हे विमान टेकऑफ नंतर 38 मिनिटांपर्यंत सुरळीत उड्डाण करत होतं, पण अचानक विमानाचा हवाई वाहतूक नियंत्रणाशी संपर्क तुटला. "गुड नाईट मलेशियन 370" हे कॅप्टनचे शेवटचे शब्द होते. त्यानंतर नकाशावर विमानाला शेवटचं अंदमान समुद्र आणि मले द्वीपांच्या जवळ पेनांग बेटाच्या वायव्य दिशेला 200 नॉटिकल मैलांवर पाहिलं गेलं. काही वेळात विमानाचा ट्रान्सपॉन्डरही बंद झाला आणि विमानाचा मार्ग अचानक बदलल्याचं समोर आलं. आश्चर्याची बाब म्हणजे या काळात कोणताही इमर्जन्सी कॉल किंवा मदतीचा संदेश विमानातून मिळाला नाही. MH370 मध्ये 227 प्रवासी आणि 12 क्रू सदस्य होते. असे टोटल 239 जण होते. विमान अचानक गायब झाल्यामुळे संपूर्ण जगात एकच खळबळ उडाली. यानंतर जवळपास 4 ते 5 वर्ष या विमानाचा शोध घेण्यात आला आणि त्यासाठी सुमारे 1500 कोटी रुपयांचा खर्च झाला. हिंदी महासागरात कोसळल्याचा संशय येऊन जवळपास 1.2 लाख चौरस किलोमीटरचा सागर भाग शोधण्यात आला, पण तरीही विमानाचे कोणतेही ठोस अवशेष किंवा मृतदेह सापडले नाहीत. या घटनेबाबत अनेक सिद्धांत आणि अंदाज मांडले गेले, पण आजही MH370 विमानाच्या गायब होण्याचं गूढ कायम आहे. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत MH370च्या बेपत्ता होण्यामागचं भयावह सत्य आणि शोध मोहिमेचा तपशील. नमस्कार, मी तुषार आणि तुम्ही पाहत आहात तुमचं आवडतं युट्यूब चॅनल जय हिंद जय महाराष्ट्र. जेव्हा MH370 हे विमान ठरलेल्या मार्गावरून भरकटल्याचं लक्षात आलं, तेव्हा लष्करी रडारच्या मदतीने शोध मोहीम सुरू करण्यात आली. ट्रान्सपॉन्डर बंद झाल्यामुळे विमानाला ट्रॅक करणं कठीण झालं होतं. या घटनेमागे पायलटचाच हात असावा अशी एक आत्मघातकी सुसाईड थिअरी पुढे आली. अनेकांनी विचारलं, जर पायलटला स्वतःचा जीवच द्यायचा होता तर त्याने इतर 238 प्रवाशांचे प्राण का घेतले? यावर अशीही शक्यता मांडली गेली की कॅप्टन जहारी शहा, जो या फ्लाईटचा कमांडर होता, तो त्या काळात गंभीर मानसिक तणावात होता आणि त्याच अवस्थेत त्याने हे भयानक कृत्य केलं. त्याने फ्लाईट डेकमधील अन्य सदस्यांना बाहेर बंद केलं आणि एअर ट्रॅफिक कंट्रोलशी संपर्क ठेवणाऱ्या सर्व प्रणाली बंद केल्या. त्यानंतर स्वतः ऑक्सिजन मास्क घालून विमान अत्यंत उंचावर नेलं. एवढं उंचावर नेलं की जिथं एव्हरेस्ट सुद्धा कमी पडेल आणि हळूहळू विमानाचा आतील दाब कमी केला, ज्यामुळे इतर सगळे प्रवासी आणि क्रू सदस्य हायपोक्सियामुळे म्हणजेच ऑक्सिजन अभावी मृत्युमुखी पडले. या थिअरीनुसार कॅप्टनने विमान थायलंड आणि मलेशिया यांच्या सीमेवर नेलं, जिथं दोन्ही देशांची आर्मी हस्तक्षेप करणार नाही. त्यानंतर हे विमान अशा प्रदेशात वळवलं जिथे ते कधीच कुणाला सापडणार नव्हतं.
बीबीसीने याच प्रकरणावर Hawaii Planes Vanish: The Hunt for MH370 नावाची एक डॉक्युमेंटरी देखील बनवली, ज्यात माजी हवाई वाहतूक व्यवस्थापक जीन लूक मर्चंट आणि निवृत्त पायलट पॅट्रिक ब्लेबली यांनी स्पष्ट केलं की हे कृत्य कोणीतरी अत्यंत बुद्धिमान आणि नियोजनबद्ध व्यक्तीने केलं असावं. MH370 विमानाने अचानक युटर्न घेतल्याची घटना अत्यंत गुंतागुंतीची होती, कारण त्या क्षणी त्यांना झटक्यात व्हिएतनामसारख्या हवाई हद्दीतून गायब व्हायचं होतं. हे ठिकाण म्हणजे क्वालालंपूर आणि व्हिएतनामच्या मधील एक असा भाग होता जो अक्षरशः कृष्णविवरासारखा म्हणजेच ब्लॅक होल सारखा वाटतो, जिथून काहीच सापडत नाही. विशेष म्हणजे विमानातून संकटात असल्याचा किंवा मदतीचा कोणताही संदेश पाठवलेला नव्हता. आणखी धक्कादायक बाब म्हणजे विमानाचा मूळ भाग बंद करून ते 7 ते 8 तास हवेत उडत होतं. दरम्यान त्याने वेगवेगळ्या उंचीवर उड्डाण देखील केलं, अनेक दिशा बदलल्या आणि ट्रॅफिक कंट्रोल सिस्टीम मॅन्युअली बंद करण्यात आली होती. त्यामुळे कोणताही बाह्य संपर्क शक्यच नव्हता. अनेकांचं मत आहे की पायलटने याची पूर्ण खात्री करून घेतली होती की हे विमान पूर्णपणे गायब कसं होईल, त्याचा मागोवा घेता येणार नाही याची पायलटने काळजी घेतली. कॅप्टन जहारी शहाने या घटनेच्या सुमारे महिनाभर आधी दक्षिण हिंदी महासागरातल्या एका दुर्गम भागावर विमान उडवण्याचा फ्लाईट सिम्युलेटरवर सराव देखील केला होता, हेही एका तपासात समोर आलं. त्यामुळे असा संशय व्यक्त झाला की प्रवाशांना ठार करून आत्महत्या करण्याचा त्याचा हेतू होता. मात्र मलेशियन अधिकाऱ्यांनी ही शक्यता फेटाळून लावली. त्यांच्या म्हणण्यानुसार जहारी शहा डिप्रेशनमध्ये नव्हता, त्याचं कौटुंबिक आयुष्यही कोणत्याही तणावात नव्हतं. तो एक जबाबदार आणि कुशल पायलट होता. दोन्ही पायलटच्या रेडिओ संवादाचे विश्लेषण करण्यात आले, त्यातून त्याच्याकडून कुठलाही असामान्य किंवा मानसिक तणावदर्शक संकेत मिळाला नव्हता. ऑस्ट्रेलियाच्या वाहतूक सुरक्षा संस्था एका स्वतंत्र विश्लेषणात नमूद करते की विमान बेपत्ता होण्याच्या थोड्या आधी पायलट बेशुद्ध झाला असावा आणि त्यानंतर विमान नियंत्रणाबाहेर गेलं असावं. दुसऱ्या शक्यतेनुसार हे विमान केबिन क्रू सदस्य किंवा एखाद्या प्रवाशाने हायजॅक केलं असावं. विमानात 10 केबिन क्रू सदस्यांसह अनेक प्रवासी होते. त्यापैकी 2 इराणी प्रवासी चोरी केलेल्या इटालियन आणि ऑस्ट्रेलियन पासपोर्टसह प्रवास करत असल्याचं पुढे आलं. मात्र हे दोघंही फक्त बेकायदेशीर स्थलांतरासाठी प्रवास करत होते असं तपासात स्पष्ट झालं. त्यामुळे हायजॅकची शक्यता फारशी मजबूत वाटत नसली तरी ती पूर्णपणे नाकारली जाऊ शकत नाही. परंतु अधिकृत तपास अहवालाने हायजॅकची शक्यता कमी असल्याचं सांगितलं. एक अशीही थिअरी समोर आली होती की कदाचित पायलट, प्रवासी किंवा केबिन क्रू यांच्या आधीच कोणीतरी आत्मघातकी व्यक्ती विमानात शिरली असावी. कारण विमानाच्या फ्लाईट डेकच्या खाली एक खास रूम असते, जिथे इंजिन्स आणि ट्रान्सपॉन्डर नियंत्रित करण्याच्या प्रणाली असतात, ज्यावरून संपूर्ण विमानाचं तांत्रिक नियंत्रण ठरवलं जातं. काही तज्ज्ञांच्या मते ही व्यक्ती टेकऑफ पूर्वीच या रूममध्ये लपून बसली असू शकते आणि योग्य वेळ येताच तिने ट्रान्सपॉन्डर आणि काही महत्त्वाच्या यंत्रणा निष्क्रिय केल्या असाव्यात, जेणेकरून विमान रडारवरून गायब होईल.
किंवा त्याची दिशा बदलता येईल, कारण एअर ट्रॅफिक कंट्रोलर्स जमिनीवरून विमानाचा मार्ग ट्रान्सपॉन्डरच्या साहाय्याने पाहतात. ट्रान्सपॉन्डर बंद होताच विमान रडारवरून दिसेनासं होतं. जर पायलटने हे सर्व मुद्दाम केलं नसेल तर या शक्यतेकडे बोट दाखवण्यात आलं. काही विमान कंपन्यांचे माजी कर्मचारी किंवा कुठल्या अंतर्गत कुरघोडीचा हा परिणाम असावा असंही बोललं गेलं. मात्र या प्रकारची शक्यता फारच कमी वाटते, कारण त्यासाठी अत्यंत विशेष प्रशिक्षण, संधी आणि नियोजन या सर्व गोष्टींचा संगम लागतो. याबरोबरच सायबर हल्ल्याची शक्यता देखील चर्चेत आली होती, जिथे कुणी बाहेरूनच विमानाच्या प्रणालींना हॅक करून कंट्रोल घेतला असेल. पण हे खरंच जर सायबर अटॅक किंवा दहशतवाद्यांचं कारस्थान असतं तर कुठल्या ना कुठल्या दहशतवादी गटाने याची जबाबदारी घेतली असती किंवा तसा काही दावा केला असता. पण अशा कोणत्याही प्रकारचा ठोस पुरावा किंवा कबुली समोर आली नव्हती. MH370 विमानाच्या बेपत्ता होण्यामागचं रहस्य उकलण्याचा अट्टहास अनेक तज्ज्ञांनी घेतला होता. 4 वर्षांहून अधिक काळ माजी हवाई वाहतूक नियंत्रण अधिकारी जीन लूक मर्चंट आणि निवृत्त पायलट पेट्रिक बेबली यांनी या प्रकरणाचा खोलवर अभ्यास केला. विमानाच्या नियंत्रणात असलेल्या व्यक्तींच्या मानसिकतेपासून ते त्यांच्या कृतीमागील संभाव्य हेतूंवर त्यांनी लक्ष केंद्रित केलं होतं. नागरी विमान वाहतुकीत कधीही वापरण्यात न आलेल्या प्रगत तंत्रज्ञानाचा वापर करून विमानाचं अंतिम स्थान शोधण्याचा प्रयत्न देखील करण्यात आला. वेगवेगळ्या उपग्रह आणि रडार यंत्रणांनी पुरवलेली माहिती बारकाईने तपासली गेली. या शोध मोहिमेत 26 देश सहभागी झाले होते, ज्यामध्ये 18 जहाजं, 19 विमानं आणि 6 हेलिकॉप्टर्स यांचा समावेश होता. परंतु हे सर्व प्रयत्न निष्फळ ठरले. ठोस पुरावे मिळालेच नाहीत. मिळाल्या फक्त अनेक शक्यतांच्या आणि गूढ सिद्धांतांच्या चर्चा. कोणती थिअरी खरी, कोणती थिअरी खोटी यावर अजूनही निश्चित निर्णय झालेला नाही. दरम्यान ऑस्ट्रेलियातील एका मच्छीमाराने असा दावा केला होता की MH370 बेपत्ता झाल्यानंतर सुमारे 6 महिन्यांनी त्याला समुद्रात विमानाचा एक पंखा सापडला, परंतु त्याच्या दाव्यांवर कोणीही विश्वास ठेवला नाही. त्याचवेळी ऑस्ट्रेलिया आणि चीनच्या सॅटेलाइट्सना समुद्रात काही वस्तू दिसल्या होत्या, पण त्या MH370च्या होत्या की नाही याबाबत मलेशियन सरकारने कोणतीही स्पष्ट माहिती दिलेली नाही. अखेर अनेक वर्षांच्या अथक शोधानंतर 2017मध्ये ही तपास मोहीम अधिकृतरित्या थांबवण्यात आली. मलेशियाचे पंतप्रधान नजीब रजाक यांनी अधिकृतपणे जाहीर केलं की MH370 हे विमान हिंदी महासागरात कोसळलं आणि त्यातील सर्व प्रवाशांचा मृत्यू झाला आहे. या घोषणेसह त्यांनी हा विषय तिथेच समाप्त केल्याचं सूचित केलं. मात्र यावर अनेक देशांनी प्रश्न उपस्थित केले होते. भारताने यापूर्वीच मलेशिया सरकारवर आरोप केला होता की त्यांनी विमानाच्या बेपत्ताबाबतची संपूर्ण आणि खरी माहिती आंतरराष्ट्रीय समुदायासमोर उघड केलेली नाही. या घटनेच्या मागील सत्य अद्याप गुलदस्त्यातच आहे, कारण या प्रकरणाशी संबंधित अनेक गोष्टी अजूनही अस्पष्ट आणि गूढच आहेत.
MH370च्या बेपत्ता होण्यामागचं खरं कारण आजही शोधलं गेलेलं नाही आणि त्यामुळे या घटनेबाबतचा पडदा उघडण्याची प्रतीक्षा संपूर्ण जग करत आहे. याबाबत तुमची प्रतिक्रिया काय आहे, तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच कळवाल आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी जय हिंद जय महाराष्ट्र या तुमच्या आवडत्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार.